वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. संज्योत मेटल इंडस्ट्रीज मधील कामगाराचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. नाशिक जिल्ह्यातील सातपूर एमआयडीसीतील असलेल्या नाईस एरिया यातील नावाजलेली कंपनी संज्योत मेटल इंडस्ट्रीज या कंपनीतील असलेले कामगार श्री संदीप रेवगडे हे टूलमधील चांगले कामगार म्हणून ओळखले जातात. ते कंपनीतील टूल ते कंपनीतील टूल रूममध्ये संपूर्ण जबाबदारी सांभाळतात. त्यांच्याकडे असलेले कामाचे कौशल्य हे अतिशय हुशार आणि होतकरू आहेत. दिनांक चोवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा वाढदिवस असल्याने हा वाढदिवस कंपनीतील मॅनेजर अजित नेहे तसेच एच आर डिपार्टमेंटच्या असलेल्या दीपश्री मॅडम आणि टूल रूम मधील असलेले कर्मचारी अशोक पांडे, रामचंद्र ताठे, भाऊसाहेब वाघमारे, त्र्यंबक यशवंते, सरताज अली आणि शशिकांत सोनवणे या सर्वांच्या उपस्थितीत हा वाढदिवस मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे सर्वांनी संदीप रेवगडे यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्यात. अशाच प्रकारचे वाढदिवस या संजोग मेटलमधील कामगारांचे साजरे केले जातात. त्यामुळे या कंपनीतील प्रत्येक कामगार हा उत्साहाने काम करीत असतो. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी प्रतिनिधी रामचंद्र ताठे, सातपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.